मनसेच्या सज्जड इशाऱ्यानंतर अखेर पाईपलाईन कामासाठी खोदलेल्या रस्त्यांची कामे आजपासून सुरू करण्यात आली. केंद्र शासनाच्या अमृत अभियानातून गडहिंग्लज शहराच्या पाणी योजनेसाठी सेहेचाळीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. शहराअंतर्गत जलवाहिन्या टाकण्याचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. मात्र त्यासाठी खोदलेल्या रस्त्यांच्या कामाबाबत ठेकेदाराकडून हलगर्जीपणा सुरू असल्याने पावसाळ्यापूर्वी रस्ता दुरुस्तीचे कामे होण्यासाठी मनसेने याकडे निवेदन देऊन पालिका प्रशासनाचे लक्ष वेधले होते. शहरातील सर्व रस्त्यांचे डांबरीकरण न झाल्यास नगर परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही, असा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला होता. त्याची दखल घेत गडहिंग्लज शहरातील रस्त्यांच्या डागडुजीचे काम आजपासून सुरू झाले. त्यामुळे शहरातील नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. गडहिंग्लज शहराच्या पाणी योजनेसाठी शहरांतर्गत जलवाहिन्या टाकण्याचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. मात्र त्यासाठी खोदलेल्या रस्त्याच्या कामाबाबत ठेकेदाराकडून हलगर्जीपणा केल्याने पावसाळ्यापूर्वी रस्ता दुरुस्तीची कामे होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी तीन मार्च रोजी संबंधित ठेकेदार कंपनीला पत्र पाठवत प्रसंगी मनुष्यबळ आणि यंत्रणा वाढवून उर्वरित कामे तातडीने पूर्ण करण्याची सूचना केली होती. मात्र ठेकेदाराने पत्राला केराची टोपली दाखवली होती. याचा परिणाम म्हणून रविवारी झालेल्या वळीव पावसाने गडहिंग्लज शहर चिखलमय झाले. या चिखलामुळे शहरात अनेक ठिकाणी दुचाकी घसरून किरकोळ अपघात घडल्याच्या घटना घडल्या. अनेकांच्या हातापायाला किरकोळ दुखापतही झाली होती. त्यामुळे मनसे आक्रमक होत पुन्हा जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देत या समस्येकडे लक्ष वेधण्यात आले होते. शहरातील सर्व रस्त्यांचे डांबरीकरण कामे न झाल्यास नगर परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही, असा सज्जड इशाराच त्यांनी दिला होता. याची दखल घेत आजपासून गडहिंग्लज शहरातील रस्त्यांचे डागडुजी करण्याचे काम सुरू झाले. येत्या आठ दिवसात या रस्त्यांचे डांबरीकरण केले जाईल, असे आश्वासन मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनी मनसेला दिले.
गेल्या चार दिवसापूर्वी जे नळ पाणी योजनेसाठी जो रस्ता खणला होता याचं मी परवा दिवशी निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आज जर गुरुवारी काम चालू झालं नाही तर एकाही अधिकाऱ्याला आणि कॉन्ट्रॅक्टरला मी अधिकाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला गावात फिरू देणार नाही. आज त्याच पद्धतीनं काल संध्याकाळी सन्माननीय मुख्याधिकारी यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये काल त्यांनी सांगितले की आज काम सुरू करतो आणि आज आमच्या निवेदनाची दखल घेत आज गडहिंग्लज शहरातल्या जे ढिगारे होते आणि जे खड्डे पडले होते ते भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्यांनी मला सांगितलेलं आहे की डांबरी सगळे रस्ते हे डांबरीकरण करून घेतो. दरम्यानच्या काळामध्ये जे पाय पाईपलाईन घातलेली आहे त्याची एक टेस्टिंग करायची आहे असं म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आणि ही झाल्यानंतर आम्ही लवकरच सगळे रस्ते हे डांबरीकरण करतो असं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जर त्यांनी विलंब केला तर निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या उरावर बसल्याशिवाय राहणार नाही.